सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज शिवनेरी माझा, ज्यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी शिवनेरी माझा या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
फॉरेस्ट डिपार्टमेंटचा, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा.
संध्याकाळी सहा ते नऊ, संध्याकाळी एक संध्याकाळी.
आम्ही नारायणगावला जाणार नाही, तुम्हाला वॉर्निंग देतोय. कारण काय, त्या पेशंटला मला न्यावं लागलं, त्याला ऍडमिट करावं लागलं, त्याची परिस्थिती गरीब आहे, तो हातावरचा पोट आहे त्याचा, त्याची पर्वा तुम्हाला नाहीये. तर आत्ताचे जे आमचे चार हल्ले झाले, आता कालचा हल्ला झालाय, त्याही पेशंटला प्रायव्हेटमध्ये तुम्ही ओतूरच्या खाजगी रुग्णालयात ऍडमिट करा, बरोबर आहे की नाही? कुठे ऍडमिट केलं पाहिजे? ओतूरमध्ये. नारायणगावला आम्ही जाणार नाही आणि त्याचा संपूर्ण खर्च तुम्हाला करावा लागेल.
ठीक आहे, शासनच करणार आहे, मी पण नाही करणार, शासनच करणार आहे.
दुसरा मुद्दा साहेब, दुसरा मुद्दा तो आता जे चार हल्ले झालेत त्यातला तुम्ही जर वाघ पकडला तर तो कुठे सोडणार आमच्या ग्रामस्थांना कळायला पाहिजे.
हम्म.
आता कळत नाहीये तुम्ही काय करताय हे मला माहित नाहीये साहेब. मी तुम्हाला रात्री व्हॉट्सअपला मेसेज पाठवला की नाही?
मी काय बोलतोय, तांबे साहेब, तांबे कोणता मेसेज मला दाखवा, मला मला दाखवा ना.
पाठवला की नाही? पाठवला की नाही? पडला का? तुमच्या व्हॉट्सअपला तुमचा मेसेज चेक करा, तुमच्या व्हॉट्सअपला मी पाठवला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज.
नाही नाही, तुम्ही दाखवा ना, तुम्ही पाठवलं तर. तांबे साहेब, मी काय बोलतोय, तुमचा जो मा तांबे साहेबांनी आता जे सांगितलं, कातकरी वस्तीतला व्यक्ती होता, तो सकाळी साडेपाचला शौचास बाहेर गेला होता, त्याच्यावर हल्ला झाला, त्याच्यानंतर त्याला आम्ही ग्रामीण रुग्णालयात नेलं. डॉक्टर का बोलले की याला ऑब्झर्वेशन खाली ठेवावं लागेल, बरोबर. परंतु तो कातकरी वस्तीचा माणूस रात्रभर थांबायला तयार नव्हता. तरी मी स्वतः गेलो, रिक्वेस्ट केली, बाबा थांब, ऑब्झर्वेशन खाली आहे, त्यात काय होते काही नाही. मी गेलो, थांबा तांबे साहेब, मला बोलू द्या, मेसेज काय मेसेज बोल मेसेज बघता येईल, तासाभराने बघता येईल, काही विषय नाही, माझं ऐकून घ्या.
हे बघ टोपे साहेबांना पाठव, हे टोपे साहेब
त्या व्यक्तीला त्याच्यानंतर सकाळी तो रुग्णालयातनं घरी गेला न सांगता डॉक्टरला. त्याच्यानंतर आठ दिवसांनी माझ्याकडे आले. आल्यानंतर मी बोललो की ते त्यांचं म्हणणं असं पडलं, तांबे साहेबांचे फोन आले, तुम्ही याला असंच सोडून दिलं. सोडून दिलं म्हणजे त्याला आम्ही सांगून सुद्धा दवाखान्यातलं पेशंट पळून जात असेल त्याला आम्ही काय करणार तुम्ही सांगा.
तुम्ही त्यांना सांगता खर्च करा, इंजेक्शन खर्च, रक्ताचा खर्च कुठून काढणार ते?
ऐकून घ्या तांबे साहेब, तांबे साहेब, तांबे साहेब ऐकून घ्या.
ही जबाबदारी साहेब तुमची आहे.
मी काय बोलतोय,
आम्ही एकही रुपया खर्च करणार नाही, सर्व खर्च तुम्हाला करावा लागेल.
मी मी काय बोलतोय, अहो ह्या पुढच्या गोष्टी तुम्ही सांगताय, पण मी जे काय केलं ते तर मला सांगू द्या, लोक नाही करू द्या ना. शासन प्रशासन काय करतंय. त्याच्यानंतर त्याला ऍडमिट केला. तांबे साहेब बोलले खर्चाला पैसे नाहीयेत. मी तांबे साहेबांना विनंती केली, तांबे साहेब फक्त तुम्ही हॉस्पिटलपर्यंत पोहोचवा, पुढचा खर्च मी. ब्लडसाठी पैसे नव्हते, ब्लडसाठी आमच्या कर्मचाऱ्यांनी पैसे ब्लड आणला आणि त्याला ब्लड चालू केला आणि आता त्याला इलाज चालू आहे. आणखी काय करावं असं तुम्ही सांगा.
पण सर, आपल्या इथले पेशंट बाहेर गेलेच नाही पाहिजे ना. ओतूरचा इथलेच तुम्ही दवाखाना,
ताई, तुमचं म्हणणं बरोबर आहे, ऐकून घ्या.
आम्ही ओतूरचा पेशंट ओतूरमध्येच ऍडमिट करणार, खाजगीमध्ये कुठेही करा.
एवढा मोठा दवाखाना चालू केलाय, त्याच्यात काहीतरी सुविधा करा ना.
नाही जाणार, नाही जाणार आपण. ते पहिले तो शब्द द्या आम्हाला साहेब,
नाही जाणार.
मी काय बोलतोय,
ठोका साहेब, तो पहिला शब्द द्या. आमचा ओतूरचा पेशंट खाजगीमध्ये ओतूरमध्येच ऍडमिट पाहिजे.
ओतूर खाजगी मध्येच आपण पेशंटला ऍडमिट करू, परंतु माझं म्हणणं माझं म्हणणं काय की प्रत्येक
ऍडमिट करायचं, बाहेर न्यायचं नाही.
मोबदला काय? मोबदला
तुम्ही तुमचं निवेदन मला द्या, मी वरिष्ठांना याविषयी सांगणारच आहे.
अहो किती वेळा द्यायचं साहेब?
किती वेळा द्यायचं साहेब?
तुम्हाला जर वरिष्ठ ऐकत नसतील तर आम्हाला सांगा.
तेच तेच तुम्ही सांगायचं का साहेब? काय तुम्ही दक्षता घेताय?
तुमचं जर वरिष्ठ ऐकत नसतील तर आम्हाला सांगा, त्यांना रस्त्यावर आणायची जबाबदारी आमची.
काय केलं तुम्ही सांगा ना मला साहेब. काय प्रोव्हिजन केलंय? प्रोव्हिजन काय? चार हल्ले झाले वाणी साहेब, चार हल्ले झाले,
तुम्ही फक्त सांगा वरिष्ठ ऐकत नाहीत. वरिष्ठ
तांबे साहेब,
चार
ऐकत नसतील तर आम्हाला
हो
हल्ल्यानंतर त्यांनी पिंजरे
सांगा.
तांबे साहेब, ते बोलतायत ना, बोलले ना त्यांना.
लावले नाही त्यांनी.
नाही नाही, वरिष्ठ जर तुमचं ऐकत नसतील तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांना खाली आणतो
त्यांनी पिंजरे लावायला नको. नाही नाही,
नाही नाही, बिलकुल
रस्त्यावर.
त्यांनी पिंजरे किती वाजता लावले आज?
मी
किती वाजता? तीन हल्ले झाले तेव्हा पिंजरे लावले का?
लावले होते पण त्याच्यात बक्ष नाही.
कुठे लावले?
लावले त्याच्यात बक्षच नाही.
भक्ष्य होता का? मग भक्ष्य कुणी टाकायचं साहेब? ही जबाबदारी तुमची आहे.
वाणी साहेब, भक्ष्य आम्ही ठेवले होते.
केंद्रातनं पैसा मागवा तुम्ही, तुम्हाला जमत नसेल तर साहेब. तुम्ही कारण सांगू नका आम्हाला, आम्हाला कारण सांगू नका.
वाणी साहेब, मोठ्याने ओरडून चालत नाही.
मोठ्यांना एवढं मग काय करायचं?
हो तांबे साहेब, अहो मोठ्याने ओरडून चाल
नाही नाही, मग काय करायचं? ओ साहेब, काय करायचं ठोका साहेब?
मी काय बोलतोय, मोठ्याने ओरडून काही होत नाही, आपल्याला सोल्युशन काढायचं इथं.
नाही मग कशा हळू बोलायचं का? का तुमच्या पाया पडायचं का?
हो ठीक आहे, ओरडा,
हा, तुमच्या पाया पडायचं आमच्या ग्रामस्थांनी?
आमच्या कोणी पाया पडू नका. बरं बोला डोंगरे साहेब.
बरं, आता आता काय करायचं सांगा साहेब आम्हाला, म्हणजे आम्हाला पुढे चालायला.
आता मी मगाशी बोलल्याप्रमाणे
ची गाडी आणि फारिस्टचे दोन कर्मचारी त्या ठिकाणी गस्त घालत असताना आम्हाला दिसले पाहिजे.
पाचचा टायमिंग द्या, पाचचा
जे बिबटे पकडले जातील, जे बिबटे
पाचचा टायमिंग द्या.
हा, पाच पाच ते पाच ते नऊ वाजेपर्यंत तुमची फारिस्टची गाडी आणि कर्मचारी.
पकडले जातील त्या बिबट्यांना जीपीएस बसून ते बिबटे कोणत्या ठिकाणी कधी आहेत, किती वेळेला कोणत्या एरियामध्ये फिरतात, ते सर्व वन विभागातून आम्हाला रिपोर्ट मिळाला पाहिजे.
मी काय म्हणतोय, निवेदन अनुशेष चालले ते अनुशेष निवेदन द्यायला जाऊ. निवेदन द्या.
आज आता साहेब ऐका ना,
त्यामुळं आमचं संरक्षण व्यवस्थित राहील.
निवेदन.
आता जो पेशंट ऍडमिट आहे आता याचा खर्च कोण करणार आहे?
इकडे फॉरेस्ट डिपार्टमेंट
प्रशासन करणार, आम्हीच करणार आहे.
हा, कारण त्याला डिस्चार्ज ना त्यावेळेला कुटुंब अजिबात खर्च
हो, इकडे या इकडे नाही, इकडे इकडे नाही. आमच्या ओतूर मध्येच पेशंट.